काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अविनाश पोपट सावंत.
गाव?
जागजी.
बरं, काय लागलं डोक्याला तुमच्या?
इथं शेतातल्या प्रकरणामध्ये थोड्या मारामाऱ्या झाल्यात.
कोणाकोणासोबत झाले काय?
शेजारी संघटना आपल्या.
कोण शेजारी?
विष्णू लक्ष्मण सावंत, बळी लक्ष्मण सावंत, धीरज लक्ष्मण सावंत, किशोर लक्ष्मण साव किशोर बळीराम सावंत, अनिकेत बळीराम सावंत आणि मच्छिंदर लक्ष्मण पवार, गोरख मच्छिंदर पवार.
काय झालं त्या विषय?
विषय काय नाही, बांधासाठी आहे. मागल्या दोन महिन्याच्या कालावधी मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो. ग्रामपंचायतीची माणसं घेऊन मी परत शेताकडे गेलो. ती उभी होती समोर. ती म्हणले त्या स्पॉटला आले होते सगळे. ते बोलले की पाणी यायचं अगं वाटाचा संबंध होता, ती मिटवून टाकला होता त्यांनी त्यांच्यासमोरच. मग ह्यानी पुन्हा दादागिरी करून दोन महिन्यात बी त्यांनी बुजून बी घेतलं नाही ना, कुठून वाटही दिलेली नाही दोन्हीपैकी. मग ह्यावेळी त्या दिवशी मी काय करायला तो घास कापालतो शेजारचा घास कापायचा नाही म्हणली मला.
ते त्यांच्या रानात होतं म्हणे एकदम.
नाही ना, त्याने ऊस आज बी विषयीचा ऊसाचा त्यावेळेस जी तुम्हाला वेळ जावलेला आहे.
ते व्हिडिओ काढला त्यांनी. हां
ते ग्रामपंचायतचे विकास सावंत जी होते, विकास सावंत, दीपक सावंत और तंटामुक्त दिलीप दिलीप सावंत ह्यांच्यासमोर त्यांनी ऊसाची काकरी आहे की तुमच्या रानात ही मान्य केलेली आहे.
हां. ए माईक नीट धर. हं. खाली धर. हं.
त्यांच्यासमोर पाणी वाढवून घेतो हे बी मान्य केलेलं आहे.
हं.
मग तुमच्या घरी एखादा वकील आहे म्हणून जर तुम्ही जर माणसाला मारा जर लागत असाल तर मग वकिलाला आधार आहे का?
माईक. हं. वकील कोण आहे? कोणाचा?
वकिलाला आधार आहे का माणसं मारायचा?
हां.
तुम्ही मी आहे तुम्ही माणसं मारा म्हणायचा? मग ही रुबाब कसला, ही दा दंडामुरबी कसली मला सांगा ना.
हां.
हं?
मग काय नेमकं अडचण आहे आता?
अडचण नाही, आम्हाला काय माहीत आहे की त्यांचे पैसे ज्यांनी मिटवले आहेत त्या व्यक्तीपाशी जायचं. जर ती म्हणले की बाबा ही यांनी मान्य नाही तर केली तर मी माझी चुकी मान्य करतो.
तुम्हाला भांडण कधी झालं, मारहाण कधी केली तुम्हाला नेमकं?
मला बळीराम लक्ष्मण सावंत, विष्णू लक्ष्मण सावंत, किशोर बळीराम सावंत ह्या मला दोघा चौघांनी मारले आणि गोरख मच्छिंदर पवार.
हं. मग काय काय मग मिटविल्यावर पुन्हा कसं काय भांडण झालं अजून?
मिटविला नव्हता नाही, मिटविलं होतं मी गपच बसलो होतो.
तुम्ही आठ जणांनी मिळून मारहाण केली त्यांना, असं काय त्यांचं सकाळी ते बोलत होते असं?
आठ जण नव्हता ना मला.
हां
मी पहिल्यांदा एकटा स्पॉटला मी एकटा होतो घास कापायला पहिल्यांदा.
हां. मग तुम्हाला कोणी कोणी मारलं मग?
मला ह्या काय या चौ चौघांनी मारलं.
मग तुम्ही काय केलं मग?
परत काय मी चौघापाशी काय करू शकतो आहे?
मग तुम्ही गुन्हा दाखल केला का?
पुन्हा दिली की डोकीमध्ये तक्रार किंवा असं असं मला मारलं आहे हे कर म्हणून.
तक्रार दिली का ठाण्यात? कुठं दिल्या? काय दिली? किती लोकांच्या विरोधात दिली?
आठ लोकांच्या दिली.
बरं, मग आता काय मागणी आहे तुमची आता?
माझी मागणी एवढीच आहे की ह्यांनी करतं करत काय ते जे काय ती मग आपल्याला बोललीत की आम्हाला बी त्यांची शिपायची ना किंवा तीनशे साठ कलम आहे त्यांनी बी लागू द्या ना.
हं.
ही आमची बी मागणी आहे. आणि एखाद्या वेळेस जर वकील जर घरचा आहे म्हणून जर तुम्ही डिरिंग करीत असाल तर मला बी त्या वकिलासाठी बी विचारायचं आहे किंवा जर एवढी डिरिंग तुम्हाला मारायचीच असेल मग काय बघायचं का, मग काय कोर्ट आहे का तुमचा?
आमच्यावरच अन्याय का साहेब? न्याय तुमच्याकडूनच आहे का साहेब?
का कारण की वकील आहे, ती येणार म्हणणार मी हाय, बघा काय करायची ती, मी हाय, तुम्ही बी होऊ नका. कारण का आज आई आईला आमच्या बी पीचा त्रास आहे, मी इथं आल्यापासून जर माझ्या आईला काही झालं तर पहिलं जी काय वकील आहे तिचा काय जे जवळ त्याच्या घरचा कोण आहे पहिली जिम्मेदार फक्त ती राहील माझी. हां, तुम्ही या काय देणं करा ना, तुमचं काय आहे ते, तुम्ही मारा ह्याला मी हाय हे करा तुम्ही, हे म्हणायचा अधिकार तुम्हाला आहे का?
मग तुम्ही तक्रार कोणाविरुद्ध दिली आता?
कोणावर दिले हे आम्हाला ज्याला मला मारले त्या लोकांमध्ये दिले.
आता काय मागणी आहे मग?
आता काय मागणी आहे फक्त हे माझं बघून अगर काय चार माणसात मिटवून त्यांनी फक्त हाय ती चूक कुणाची आहे आणि ही काय आहे ती त्याच्या न्यायानं त्यांनी शिक्षा व्हायला पाहिजे.
माझं नाव राजेंद्र श्रीमंत सावंत. माझा दोन वर्षाचा मुलगा आहे, तरी त्याचा कर्करोगाचा आजार आहे त्याला. तो काल बांधणार त्यांनी त्या लोकांनी माझ्या पोराला दोन दोन वेळेस उचलून पाडलं खाली आणि तो आजारी आहे मुलगा दोन वर्षाचा.
कुठं कुठं मारलं काय? तुमचा मुलगा कुठं होता?
बा तिथं शेतातच होतो ना आम्ही सर, आणि ते गपची ऊसातून आले ना आम्हाला मारायला चालू केलं.
हम्म. हम्म. मुलाला कोणी मारलं?
मुलाला ते धीरज विष्णू सावंत आणि बळीराम विष्णू सावंत या दोघांनी तुझा मुलगा मारून टाकतो असं म्हणून आम्हाला धमकी दिली ती. आणि तो आजारी पेशंट आहे साहेब, मी सारखं ते दवाखान्याला बघतोय त्याला.
आता कुठं आहे मुलगा?
एवढंच. मुलगा माझा गावातच आहे, गावातले ट्रीटमेंट चालू आहे त्याला.
तुमचा काय सर हेत होते म्हणजे कशामुळे तुम्ही तुम्ही कोण आहे त्यांचे?
आम्ही ते आमचे चुलत भाऊ आहे ते आमचेच भाऊ वाटणीतलं पाणी त्यांच्या वावरातलं येतं आहे. आणि एकतर मला शेताला वाट बी नाही साहेब, कसं करायचं सांगा मग तुम्ही. एकतर ह्या पोराला आजार आहे माझ्या, का असेल तीच न्यायालयानं ठरवून द्यावं.
रिपोर्ट आणखी हातात आहे.
नाही काय नाही.
थोडं
काय नाव तुमचं?
श्रीमंत वामन सावंत.
बरं, काय झालं होतं प्रकरण?
काय पाण्याबद्दल तक्रारी, वाटाबद्दल तक्रारी.
हम्म.
मग त्यांनी आम्हाला कुठून तरी एक ठिकाणाहून वाट द्यावी. मग दिली तीन किलो हजार दीड हजार फुटाहून.
हां.
मग तेवढं शक्य नसतं वाहनं, त्याला काही पर्याय असते, आडवे रस्ते असते.
हम्म.
आणि शेवटी पाणी यायला रस्ता नसेल वाट द्यायची, पाणी त्यांच्या त्यांच्या नंबराने निहो, ही आमचं म्हणण्याचा उद्देश आहे, दुसरं काही नाही.
मग भांडणं झाली ती कशामुळे झाली, काय नेमकं?
ह्या पाण्यामुळंच झाले ते.
तुम्ही होता का भांडणं झाली त्यावेळेस?
होय,
मग कोणी कोणी कोणाला मारलं, काय झालं?
हे त्यांनीच अंगावर आले काट्या घेऊन, आधी श शिवीगाळ केली आधी.
हं. हं.
हां, पुन्हा ती एकूण एकाचं लागत लागत भांडणं लागली. सोडवाय गेले की मला बी एक दणका दिला, हात मोडलाय. अजून काय मी त्याची ट्रीटमेंट केलेली नाही. माझा हात.
आता काय व्हायला, काय मागणी काय तुमची मग?
आमची मागणी एकच की बाबा त्यांनी पाणी तरी अडवावं, नसता आम्हाला रस्ता तरी द्यावा. ह्या पाण्यामुळं आम्हाला वाहताच येत नाही शेतात. त्या ठिकाणाहून रस्ता दिला द्यावा, नसेल तर ते कायदेशीर कारवाई त्यांनी बी करावी ना आम्ही बी करावी.
हनुमंत सावंत, नरसिंह हनुमंत सावंत
हं? बरं, काय प्रकरण आहे नेमकं?
हे अं, चुलत भाऊ आहे.
तुमचे कोण आहे ते? बरं, काय प्रकरण आहे?
ते पाण्याबद्दल तक्रार झाली होती.
हं.
ते त्याबरोबर मला बी त्यांनी धमक्या द्यायच्या, मी ह्याचा चुलत भावाचा प्लॉट घेतला विक विकत.
हं.
मग मला प्लॉटबद्दल ह्याने धमक्या द्यायच्या, तू कसा घेतोस बघतो. रिअलमध्ये ह्यांचा प्लॉट दोन चार फूट मा ह्यांच्या प्लॉटमध्ये भिंत आहे त्यांची आता सध्या, आणखी पाडलेली नाही, आता सध्या उभा आहे.
हं. हं.
मला ह्याने धमक्या द्यायला, वारंवार धमक्या देत होती की तू कसा घेतोस प्लॉट बघू, आणि जीवच हाणतो तुला घेतल्यावर.
हं. कोण देतं धमकी तुम्हाला?
बळीराम लक्ष्मण सावंत आणि किशोर लक्ष्मण सावंत, अनिकेत लक्ष्मण सावंत आणि विष्णू लक्ष्मण सावंत आणि धीरज विष्णू सावंत.
हं. आता ह्यांचा काय हात मोडला का काय काय झालं?
ह्यांच्या डोक्याला मारले, चार पाच टाके पडलेत, परत हात मोडला आहे, हाड फ्रॅक्चर झालं आहे, रॉड टाकावं लागतं आहे, सारखं चक्कर यायला लागली.
हं.
आणि धीरज सावंतनी म्हणले की सात बाऱ्यात
तक्रार आता तुम्ही त्यांनी का अगोदर दिली का त्यांनी दिली तक्रार? तक्रार तक्रार उशिरा.
तक्रार आमची उशिरा झाली, आम्ही ॲडमिट असल्यामुळं, आणि त्यांची अगोदर झाली.
बरं, कुठं ॲडमिट होते तुम्ही?
आम्ही ढोकी प्राथमिक आरोग्य केंद्राला होतो.
मग आता आज तक्रार दिली ना?
हां, आज तक्रार दिली आठ लोकांवर.
किती लोकांच्या विरोधात दिली? बरं, काय मग मागणी आहे तुमची आता?
काय मागणी आहे आम्हाला, हे अशा धमक्या वारंवार यांनी देऊ नये आणि चार माणसात ग्रामपंचायतमध्ये जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी वागावं. ते म्हणले का नकाशा आहे सात बाऱ्यामध्ये, ते म्हणले आमच्या गटामध्ये नकाशा आहे, तिथून पाणी जात होतं, त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं, एवढीच मागणी.
सातबारा काय म्हणलं?